तर फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? नाही नाही असं म्हणायचं नाही, राम राम मंडळी म्हणणार मी आता. राम राम मंडळी. आज आहे संडे म्हणजेच फंडे. तर आपल्याला संडे म्हणल्यानंतर माहितीच तुम्हाला की मेघा गप्पा गोष्टीचा विडिओ अपलोड करत असते. तर फ्रेंड्स, चला तर मग बघूया आता की आपल्याला कोणाकोणाचे कमेंट्स आलेले आहेत. So let's go. तर फ्रेंड्स, मी एक पोल टाकला होता. तर असं होतं की त्यामध्ये Sunday is correct for gappa goshti because everyone will be free मन रोज मन. संडे चार पी एम नाईस. कधीच नको, कधीच नको बाबा. दोन दोन ह्याचे आलेत कमेंट. आज तर म्हणलं मी दर रविवारीच टाकणार. हो, आता आपापलं करू दा, नाही तर लई गरमी होईल. <laughs> थांबा जरा, एक माझ्या मैत्रिणीचा फोन आला, वैशीचा. हॅलो. नाही, ते झालं गप्पा गोष्टीचा विडिओ शूट करायला. ए वैशी, ठेवू काय होईना, माझ्या तोंडाकडे बघायला, मी तुला कॉल करते. तर फ्रेंड्स, पहिली कमेंट आहे उमेश म्हेत्रे यांच्याकडून. तर हे म्हणतायत, Megha, your voice is best than your video, your language is so simple and natural. असं कसं हो, माझा आवाजच आवडते तुम्हाला, विडिओ पण आवडायला पाहिजे. आणि फ्रेंड्स, जर तुमचे जर काही सजेशन असतील, म्हणजे कुठे म्हणजे मी प्लेस कवर करावे तुम्हाला असं वाटत असेल, तर तुम्ही मला कमेंटमध्ये करू शकता. नेक्स्ट कमेंट आहे राजमुद्रा ऑफिशियल यांच्याकडून. तर राजमुद्रा ऑफिशियल म्हणतायत, अप्रतिम, खूप खूप शुभेच्छा, शिवकन्या शोभतेस, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जय जिजाऊ, जय शिवराय आणि जय शंभूराजे तुम्हाला पण. नेक्स्ट कमेंट आहे संजय कराड यांच्याकडून. तर हे म्हणतायत, छान आहे हॉटेल, पण तुमचं सादरीकरण आणि भाषा सुधारली तर अजून छान होईल विडिओ. तर फ्रेंड्स, मला तुम्हाला हे विचारायचं होतं की म्हणजे माझी लँग्वेज मी अशीच ठेवू का थोडेफार इम्प्रूव्हमेंट्स असले पाहिजे? तर तुम्ही मला कमेंट करून सांगा प्लीज. आणि संजय कराड, तुम्ही मला सजेस्ट केल्याबद्दल thank you. Next comment आहे अक्षय डी यांच्याकडून. तर हे म्हणतायत, पेट्रोल युनिटला भरण्या बोलतेस, फनी आहेस तू. हो, मी काही काही असंच म्हणते, म्हणजे पेट्रोलला मला भरण्यास म्हणायला आवडतं. परत गॅसचा सिलेंडर असतं त्याला मी बाटला पण म्हणते बरं का. अजून खूप असे वर्ड्स आहेत, तुम्हाला म्हणजे माहीत नसेल, पण ते मी वर्ड्स यूज करत असते. असल्या भरण्या बाटल्या काय पण म्हणत असते मी, पण वेडी नाही बरं का मी, म्हणजे असं मजाक करत असते, लोकांना हसवत असते. नेक्स्ट कमेंट आहे आदिल शेख यांच्याकडून. आधी तर मला आदिल शहाच वाटलं, हात कापले, सॉरी बोट. तर आदिल शेख म्हणतायत, explain more when you make another video special about Latur. तर आदिल शेख, माझ्या तर व्हिडिओजमध्ये मी एक्सप्लेन करतच असते नेहमी. तर तुम्हाला आणखी म्हणजे मी काय improve केलं पाहिजे त्या एक्सप्लेनेशनमध्ये, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. नेक्स्ट कमेंट आहे माई स्टेक यांच्याकडून. तर हे म्हणतायत, टॅटू काढून तू हे दाखवलं की तू स्टार गर्ल आहे आणि खरंच तू आमच्या लातूरची star YouTuber star girl star girl आहे. हो का? आता टॅटू काढलं म्हणजे काय स्टार गर्ल वगैरे झालं का? ॲक्च्युली मला टॅटू आवडतो म्हणून मी काढला होता. आणि फ्रेंड्स, जर तो विडिओ बघायचा असेल तर तुम्ही बघू शकता, या कोपऱ्यामध्ये लिंक दिसत असेल, बघा. नेक्स्ट कमेंट आहे अमोल राठोड यांच्याकडून. तर अमोल राठोडजी म्हणतात, मला खूप आवडलं, तू तोंड वाकडं करताना खूप खूप छान दिसतेस, असं I think असेल, कारण की खूप खूप छानच लिहिलेलं आहे. तर मी तोंड कधी वाकडं करते?
असं होय, ते तर मी सारखंच करत असते काय. तर फ्रेंड्स, सचिन बनकरजी म्हणतात की तुला सांगितलं ना आमच्याकडे मुलीचा सुद्धा आखाडा आहे, कधी येतेस मग म्हणे. आखाड्यात गेल्यावर मग मला काय माहिती मी नंतर ब्लॉग करू शकेन का नाही. पाय मोडल्यावर कसं करू बाबा? नको बाबा, मी ना त्या आखाड्यात फक्त बघायला येते. नेक्स्ट कमेंट आहे उमेश मैत्रे यांच्याकडून. तर हे म्हणतात मॅगी तू बडबडी आणि तुझा भाऊ शांत म्हणे. तर फ्रेंड्स, तुम्हाला मी सांगते, पहिल्यांदा तर मी बड बडबडी आहे, मी एक्सेप्ट करते, पण माझा भाऊ शांत शक्यच नाही, त्यानं तर माझ्यापेक्षा जास्त आगाव आहे. नेक्स्ट कमेंट आहे रंजना गायकवाड यांच्याकडून. तर रंजनाजी म्हणतायत तुझी भाषा ऐकून सैराटच्या आर्चीची आठवण आली बरं का. ते सगळ्याच येत असते आर्चीची आठवण, त्यात काही इतकं. पण फ्रेंड मला नक्की सांगा की आर्ची छान दिसते का मी? मीच भारी दिसतो का नाही मग कैसा. पुढील कमेंट आहे प्रवीण पवार यांच्याकडून. तर हे म्हणतायत हॅशटॅग gappa goshti, हाय मेघा दीदी, मी नळदुर्गचा आहे, मी तुझे सगळे व्हिडिओ बघतो, मला तुझे व्हिडिओ आवडले आणि मी सारखं लातूरला येत असतो, लातूर पण खूप सुंदर आहे आणि नळदुर्ग कसा वाटला? तर मला तर नळदुर्ग छान होता, तिथले प्लेसेस पण छान होते, तर खूप मज्जा आली मला तिथे येऊन आणि आनंद पण झाला. नेक्स्ट कमेंट आहे आशा गोनशेट्टे यांच्याकडून. तर हे म्हणतायत ये लिटिल गर्ल हाय. तर आशा गोनशेट्टीजी पहिल्यांदा hi, your new subscriber, thank you for subscribing my channel. नंतर म्हणतायत की मी पण सध्या लातूरलाच आहे आणि मला तुला भेटायचं आहे, प्लीज रिप्लाय मी. तर आशा दीदी मी तुम्हाला म्हणजे असं तर नाही म्हणजे मी कुठे भेटू शकणार, पण जर सपोज मी कधी जर असं जर भेटले तुम्हाला कधी पण, तर तुम्ही मला तेव्हा भेटू शकता, बोलू शकता. आणि जर असं जर मी कधी नाही भेटलं तर तुम्ही मला मीटअपमध्ये भेटू शकता. आणि मीटअप आपलं वन लॅक सबस्क्रायबर झाल्यानंतर आहे, तर त्यासाठी तुम्ही तुमच्या फ्रेंड्समध्ये माझा हा व्हिडिओ किंवा बाकीचे सगळे व्हिडिओ शेअर करत राहा, म्हणजे की जेणेकरून माझे सबस्क्रायबर्स वाढतील आणि मीटअप लवकर येईल, म्हणजे तुम्हाला लवकर भेटता येईल, सिम्पल. तर फ्रेंड्स नेक्स्ट कमेंट आहे महादेव ठाकर यांच्याकडून. तर हे म्हणतात Megha C R P F training centre लातूरचा विडिओ कधी अपलोड करणार? तर फ्रेंड्स मी तुम्हाला हे सांगते की मी C R P F training सेंटरमध्ये गेले होते आणि तिथं व्हिजिट पण केला होता, पण फ्रेंड्स तिथं मला परमिशन भेटली नाही म्हणून मी तिथला व्हिडिओ म्हणजे नाही शूट केला. तर फ्रेंड्स नेक्स्ट कमेंट आहे वाल्मिक सोनवणे यांच्याकडून. तर हे म्हणतायत बाबू मेघा अजून एकदा येणार लाईव्ह. तर फ्रेंड्स मी महिन्यातून एकदा लाईव्ह येणार आहे, तर वेट करत राहा. आणि मी जेव्हा हे लाईव्ह येईन ना त्याच्या अगोदर तुम्हाला मी सांगत जाईन की मी या या पर्टिक्युलर डे दिवशी लाईव्ह येत आहे, ओके. तर फ्रेंड्स आजच्या कमेंट्स इतक्याच होता. तर फ्रेंड्स हा gappa goshtiचा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि Subscribe करा आणि घंटी पण वाजा. तर भेटूया असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. Maggi chocolate punch.